बरं.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज एक जानेवारी भीमा कोरेगाव यांना आम्ही साताऱ्यातूनच अभिवादन करतो आणि माझ्या आंदोलनाचे आज तीव्र स्वरूपाचे मी सुरुवात करतो. सोमवारपासून मी या सातारा शहरामध्ये ऑल इंडिया पॅन्थरचा मी जिल्हाध्यक्ष आहे. मी आंदोलन करणार नव्हतो, परंतु मी आमच्या आकाशवाणी केंद्रामध्ये झोपडपट्टी येथे बिच्चू शेठच्या दुकानाच्या समोरील एक चक्रीचा धंदा चालू झाला. आता सातारा शहरामध्ये शाहूपुरी हद्दीमध्ये चकऱ्या बघितल्या तर तुम्ही अठरा ते एकोणीस चकऱ्या आहेत आणि पंचवीस ते तीस मटक्याचे धंदे आहेत. तरीही मी आजपर्यंत कोणत्याही गोष्टीचे अशा पद्धतीचे काम केले नव्हते की पत्रे टाकून मी आंदोलन केले, असं कधीच केलं नाही. परंतु मी शाहूपुरी पोलीस स्टेशनवाल्यांना विनंती केलेली की तुम्ही आकाशवाणी केंद्रामधील चक्रीचा धंदा उठवा, का तर तिथे गोरगरीब समाज राहतो व सर्व माझे कार्यकर्ते आहेत. उद्या बायचान्स जर माझ्या कार्यकर्त्यांचे चुकून जर तिथे गेले आणि जर उद्या पैसे जर नुकसान झाले, उद्या मोठा वाद होऊ शकतो, एखाद्याचा मर्डर होऊ शकतो किंवा काही होऊ शकतो. यासाठी मी त्यांना मी वारंवार पत्रव्यवहार न करता मी फोनद्वारे त्यांना सांगितलं की साहेब, इथला आकाशवाणी केंद्रातला दोन नंबरचा धंदा असू द्या, मटका असू द्या, चक्री असू द्या, गांजा असू द्या, बंद करा. डीबी साहेब डीबीच्या कार्यकर्त्यानं माझं ऐकलेलं नाही, आश्वासन मला दिले. म्हणून मी आमचे राष्ट्रीय मान्य राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार त्यांना बोललो असता त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पी I साहेबांना भेटा. आम्ही पी I साहेबांपर्यंत निरोप दिले, परंतु त्यांना असं दाखवलं, त्यांनी मला असं दाखवलं की तुमचाच कार्यकर्ता चक्री घेतोय किंवा मटका घेतोय असं मला दाखवून त्या कार्यकर्त्याने गेलो असता तो माझा कार्यकर्ता आहे नगरपालिकेच्या टेंडरवर कामाला. म्हणजे मा मी हे जे पत्र टाकलं एस पी साहेब आणि डीवायएसपी साहेब, तुम्ही ही माझी जी मी बोलतोय ना माझ्या मनात ना मी बोलतोय तुम्हाला, हे जे मी पत्र टाकलेलं आहे चक्री मटक्याचं तर गांजाचं, त्यांना असं वाटत आहे की मी काय पैशासाठी इथं बसलोय का, परंतु माझा हेतू असा नाहीये. आज आपल्या पालकमंत्री असू द्या, बांधकाम मंत्री असू द्या, आपले खासदार आमदार त्या सातारा शहरामध्ये आहेत, परंतु जर गरिबांचे जर अशी लुटालूट होत असली तर कोण आवाज उठवत नाही. पण हा पॅन्थर पहिल्यापासून आवाज उठवतो आणि हेच आम्हाला सांगायचं आहे.
नाही नाही, तुमच्यावर असा आरोप होतोय की तुम्ही आर्थिक तडजोडीसाठी साताऱ्यातले मटके किंवा चकरीचे धंदा बंद व्हावा, मग आर्थिक तडजोडीसाठी तुम्ही करताय असा तुमच्यावर आरोप होतोय, याच्यावर काय सांगायचं?
म्हणून ज्यांना आरोप केलाय त्यांना माझ्या समोर समक्ष यावं आणि हे पाहावं. माझा असा हेतू कुठला नाही. मी आतापर्यंत मी दोन हजार अठरा पासून माझं रा- चळवळीत माझं राजकारण, मी राजकारणामध्ये आलो दोन हजार अठरा पासून, पण शाहूपुरीमध्ये जावा किंवा शहर पोलीस स्टेशनमध्ये जावा, आज ताग्यात मी दोन नंबरच्या मटक्याच्या पत्रावर कधी पत्र टाकलेलं नाही. का टाकलेलं नाही की मला काय यांच्याशी घेणे देणं नाही, परंतु माझ्या आकाशवाणी केंद्रामध्ये झोपडपट्टीमध्ये गोर गोरगरीब समाज राहतो, तिथं यांनी टाकलं. मग माझ्या एरियामध्ये यांनी जर गोरगरीब आता जर माझ्या कार्यकर्ते जर अशा पद्धतीला लागले तर आम्ही काय करू? आमच्याकडे पर्याय नव्हता.